ग्रामपंचायत धार्डे दिगर सह जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धार्डे दिगर शाळेत मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. सकाळी 7:30 वाजता गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. गावातून लहान चिमुकल्यांनी दिलेल्या घोषणांमुळे सर्व ग्रामस्थ आपल्या तिरंगाला सलामी देण्यासाठी प्रभात फेरीत मोठ्या उत्साहात सामील झाले. यावेळी प्रथम ग्रामपंचायतीच्या ध्वजाचे पूजन व ध्वजारोहण सरपंच शाहू चव्हाण यांनी ध्वज फडकवल्यानंतर चिमुकल्यांनी सलामी देऊन आपल्या गोड आवाजाने राष्ट्रगीत व ध्वजगीत म्हटले. त्यानंतर सर्व विद्यार्थी व ग्रामस्थ जिल्हा परिषद शाळा धार्डे दिगर शाळेच्या प्रांगणात आले. विद्यार्थी तसेच ग्रामस्थ रांगेत उभे राहिले. पाहुणे शाळेच्या प्रांगणात येताच गोड शब्द सुमनांनी स्वागत गीत म्हणून स्वागत केले. बच्चे कंपनीच्या उल्या उल्या ओठांनी म्हटलेल्या स्वागत गीताने सर्व ग्रामस्थांचे हृदय प्रसन्न झाले. यावेळी ध्वजाचे पूजन व ध्वजारोहण दीपक देशमुख यांनी केले. दीपक देशमुख यांनी ध्वज फडकवल्यानंतर चिमुकल्यांनी सलामी देऊन संगीताच्या तालावर आपल्या गोड आवाजाने राष्ट्रगीत व ध्वजगीत म्हटले. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी भाषण केले व देशभक्तीपर गाण्यांवर चिमुकल्यांनी सुंदर असे नृत्य करून उपस्थितांचे मन जिंकून घेतले. या कार्यक्रमास उपस्थित देशप्रेमींनी विद्यार्थ्यांना बक्षीस दिले. त्यांचे शाळेकडून मनस्वी धन्यवाद केले. यावेळी सरपंच शाहू चव्हाण, उपसरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शांताराम ठाकरे यांच्यासह सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका, सोसायटीचे पदाधिकारी, महसूल विभागाचे पदाधिकारी, ग्रामसेवक RS Jadhav, तलाठी गीतांजली पवार, कृषी विभागाचे कृषी अधिकारी योगेश वाघ व शाळेचे मुख्याध्यापक अनिल अहिरे, शिक्षिका नंदिनी बागुल व गावातील ज्येष्ठ नागरिक दीपक देशमुख, पोपट बहिरम, काशीनाथ बहिरम, त्र्यंबक ठाकरे, निवृत्ती बहिरम, नामदेव बहिरम यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक व तरुण वर्ग, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बालगोपालांना चॉकलेट वाटप करण्यात आले. शाहू चव्हाण, उलगुलान न्यूज, मोहबारी.